नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी corn bhaji किंवा मक्याची भजी. तुम्ही इथे ही भजी पाहू शकता. पहा काय एकदम कुरकुरीत अशी ही भजी बनली गेलेली आहेत. आपण इथे तोडून पाहूया. तर इथे तुम्ही समजू शकता की भजी किती कुरकुरीत अशी बनली गेलेली आहेत. बाहेर छान पाऊस पडतोय, अशी कुरकुरीत भजी आणि सोबत चहा, हे असे पदार्थ खाण्याचा एक वेगळाच आनंद असतो. रेसिपी मी ते संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे एक मी मक्याचं कणीस घेतलेलं आहे. त्याच्यावरचं जे साल असतं ते काढून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला जर कट करून घ्यायचं असेल तर तुम्ही कट करू शकता किंवा अख्ख्या कणसाचेही इथे दाणे आपण काढून घेऊ शकतो. तर इथे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि नंतर सुरीच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे असे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने मी सर्व दाणे इथे काढून घेतलेले आहेत, अगदी व्यवस्थित असे निघलेले आहेत. आता हे थोडेसे जे अख्खे दाणे आहेत ते थोडेसे हाताने असे मोडून घ्यायचे आहेत आणि वेगळे करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी एक अर्धी वाटी बेसन घेतले. इथे मी आमटीच्या वाटीचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर इथे एक मोठा चमचा इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत बनली जातात. त्याचबरोबर अगदी चिमूटभर हळद घालायची आहे, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा घातला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातले, एक चमचा धनेपूड घातले, त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर घातले. आता हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे छान असं पीठ बनवून घ्यायचं आहे. ते इथे तुम्ही पाहू शकता, अगदी आपल्याला हवं त्या पद्धतीने अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये इथे हे पीठ बनलं गेलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला भज्यासाठी हे पीठ तयार करायचं आहे. गॅसवरती कढई ठेवून छान तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं नंतरच आपल्याला याच्यामध्ये अशा या भज्या सोडायच्या आहेत. बघा, या पद्धतीने आपल्याला ह्या संपूर्ण भज्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवून छान असे खरपूस आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत.
भजी बऱ्यापैकी भाजली गेली की त्याच्यानंतरच आपल्याला ही भजी अशी झाऱ्याने परतून घ्यायची आहेत, नाहीतर ती भजी अशी विस्कटू शकतात. आणि तुम्ही इथे पाहू शकता छान अशी खमंग कुरकुरीत अशी इथे भजी ही तळली गेलेली आहेत. अगदी एकसारख्या रंगावर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत आणि झटपट अशी ही मक्याची भजी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.